रामकृष्ण हरी. संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या हरिपाठातील अभंग. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांसी. नाही ज्यासी भक्ती ते पतित अभक्त, हरीसी न भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैचा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्व घटी पूर्ण एक नांदे. माऊलींच्या या अभंगाचा भावार्थ: स्वरूपाची विस्मृती होणे, देवाचा विसर पडणे म्हणजेच पर्वता एवढे पातक करणे होय. अभक्तांना हे पातक वज्रलेप होते. ज्यांना हरीची भक्ती नाही, जे हरीला भजत नाहीत, ते खरोखर पतित व दैवहत होत. थोडक्यात दुर्दैवी. वाचेने हरिनाम घेण्याऐवजी, मुखाने हरिनाम घेण्याऐवजी जे विनाकारण वाचाळता करतात व मनाला येईल ते बरळतात, त्यांना हरी दयाळू असला तरी कसा पावेल हो? पुढे माऊली सांगतात, आत्मा हाच जीवाचे खरे निधान असून तोच एक सर्वत्र भरून राहिला आहे. हे संत वचन, हा त्यांचा सिद्धांत प्रमाण मानून तू ईश्वराची भक्ती म्हणजेच नामस्मरण कर, असं माऊली सांगतात. रामकृष्ण हरी.